पुण्याजवळच्या पौडमध्ये नागेश्वर मंदिरात अन्नपूर्णा देवीची विटंबना करण्यात आली. मुळशी तालुक्यामध्ये या घटनेच्या नंतर तीव्र असा संताप व्यक्त होतोय आणि आज बंदची हाकही देण्यात आली आहे. एकोणीस वर्षांच्या चांद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख या दोघा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. दोन मे या दिवशी दुपारी मंदिरामध्ये मूर्तीची विटंबना करण्यात आली. याचा सगळ्याच स्तरामधून आता निषेध व्यक्त केला जातोय. हिंदुत्ववादी संघटना आणि व्यापाऱ्यांनी आज मुळशी बंदची हाक दिली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. मंदार,
झालेल्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येतो आहे. मुळशी तालुक्यामध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे आणि या बंदमुळे आपण जर पाहिलं तर इथली दुकानं असतील किंवा संस्था असतील या बंद आहेत, पोलिसांचा बंदोबस्त आहे या सगळ्या परिसरामध्ये.
हम्म
खरं तर ही घटना घडली दोन तारखेला, मात्र ती समोर आली पाच तारखेला आणि त्यानंतर दोघांना पौड पोलिसांनी अटक केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. इथे आपण पिरंगुट पोलीस स्टेशनच्या समोर आपण पोलिसांच्या या गाड्या पाहतो आहोत. बाहेरून म्हणजे या पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या बाहेरून देखील पोलिसांना या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलंय. आणि आपण जर पाहिलं तर ही या सगळ्या रस्त्यावरची खरं तर हा पुण्यातून महाडला जाणारा महामार्ग आहे. ही जी दुकानं आहेत मुळशी तालुक्यातली ती बंद दिसत आहेत. कडक कारवाई करण्याची मागणी होते आहे आरोपींवरती. पोलिसांनी दोघांना अटक केलेली असली तरी या दोघांवरती कडक कारवाई करण्याची मागणी होते आहे.
अगदी
हा जो एकोणीस वर्षांचा व्यक्ती आहे आणि त्याचे वडील जे आहेत ते बाहेरच्या राज्यातून येऊन इथे राहिलेले आहेत आणि अशा व्यक्तींनी हे घृणास्पद कृत्य केल्यामुळं तीव्र असा संताप या सगळ्या परिसरामध्ये व्यक्त होतोय.
हम्म बरं बरोबर अगदी मंदार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.